बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या जिल्ह्यातील एक हजार सव्वीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस तीस या पाच वर्षातील कालावधीसाठीचे आरक्षण जाहीर करण्यात आले. करवीर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा आरक्षण सोडता आज रमणमळा इथल्या शासकीय गोदामात पार पडला. यावेळी करवीर तालुक्यातील अनेक पुढारी मंडळी या आरक्षण सोडतीला उपस्थित होते. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून अनेक ग्रामपंचायतीची आरक्षणे निश्चित करण्यात आली. आलेल्या सर्व नागरिकांमध्ये सरपंच पदासाठी पडलेल्या आरक्षणामुळे काही कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे तर काही कार्यकर्त्यांमध्ये दुःखाचं वातावरण पाहायला मिळालं.